TBP news, आवाज तुमचा, साथ आमची. पुण्याच्या कोथरूड परिसरातून गुरुवारी मध्यरात्री भयंकर घटना उघडकीस आली. अलंकार पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कर्वे रोड परिसरात एका तरुणाचा अतिशय निर्घृणपणे खून करण्यात आला. 4 ते 5 जणांच्या टोळक्याने त्याच्यावर कोयत्याने सपासप वार केले. मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास कर्वे रस्त्यावरील डहाणूकर कॉलनी परिसरात ही घटना घडली. श्रीनिवास वसल्लावर असे खून झालेल्या तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी प्राथमिक माहिती अशी की मयत श्रीनिवास हा मित्रासोबत मध्यरात्रीच्या सुमारास जात होता. रात्री 12 वाजण्याच्या सुमारास कर्वे रस्त्यावरील गांधी चौक परिसरात 5 ते 6 जणांनी त्याला अडकवले आणि त्यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. श्रीनिवास त्यासोबत असणारा व्यक्ती पळून गेला. मात्र श्रीनिवास हल्लेखोरांच्या ताब्यात सापडला. त्यानंतर हल्लेखोरांनी अतिशय निर्घृणपणे कोयत्याने वार केले आणि घटनास्थळावरून पळ काढला. दरम्यान रक्ताच्या थारोळ्यात खाली कोसळलेल्या श्रीनिवासला तातडीने नजीकच्या खाजगी रुग्णालयात घेण्यात आले. मात्र तेथे तपासणी केल्यानंतर डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले. दरम्यान घटनेची माहिती मिळाल्यानंतर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. 4 ते 5 मारेकरी असल्याचा प्राथमिक अंदाज आहे. पूर्व वैमनस्यातून हा संपूर्ण प्रकार झाला असल्याची शक्यता वर्तवली जाते. अलंकार पोलीस ठाण्यामध्ये या प्रकरणी रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.